शाळा सोडणाऱ्या मुलींची संख्या कमी करण्यासाठी आणि दररोजची उपस्थिती राहण्यासाठी शंभर टक्के राहावी यासाठी सरकारने अनेक उपक्रम राबवले आहेत. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून सावित्रीबाई फुले प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती इयत्ता पाचवी ते दहावीच्या मुलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. शिष्यवृत्ती रुपये सहाशे ते तीन हजार रुपयापर्यंतची रक्कम प्रदान करते. यासाठी शाळा विद्यार्थ्यांची माहिती समाज कल्याण विभागाला देतात. शिष्यवृत्ती मंजूर झाल्यानंतर निधी थेट संबंधित विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जातो. तर काय आहे सावित्रीबाई फुले मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती? सावित्रीबाई फुले प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती अनुसूचित जाती, इतर मागासवर्गीय, मुक्त जाती आणि भटक्या समाजातील इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना दिली जाते. नियमित उपस्थिती असणे अनिवार्य आहे. इयत्ता पाचवी ते सातवीमधील विद्यार्थ्यांना उपस्थित किमान पंच्याहत्तर टक्के असल्यास त्यांना सहाशे रुपये मिळतात. इयत्ता आठवी ते दहावीच्या महिला विद्यार्थ्यांना वर्षाला एक हजार रुपये दिले जातात. मुख्याध्यापकांकडून संबंधित प्रवर्गाचा दाखला आणि शाळेत किमान पंच्याहत्तर टक्के उपस्थिती राहणे बंधनकारक आहे. तर अर्ज करण्याची पद्धत काय? योजनेचे संगणकीकरण करण्यात आले असून ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांचे अर्ज हाप्स महास्कॉलरशिप महाराष्ट्र गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर पूर्ण करून संबंधित जिल्ह्यातील जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद यांच्याकडे जमा करावे. तर कागदपत्रे काय लागत आहेत? राज्य सरकारच्या शिष्यवृत्तीसाठी पात्र होण्यासाठी विद्यार्थ्याकडे राष्ट्रीयीकृत बँकेतील खाते, आधार कार्ड आणि मागील वर्षाची गुणपत्रिका यासह काही कागदपत्रे असणे आवश्यक आहे. ही कागदपत्रे शाळेमधून मिळू शकतात. पावतीकरता समाज कल्याण कार्यालयामधील शिक्षकांची माहिती संकलित आणि पुनरावलोकन करते. त्यानंतर निकष पूर्ण करणाऱ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.